नमस्कार मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक नवीन विषयावरती बोलणार आहे जेव्हा आपलीच मुलं आपल्याला मान सन्मान देत नाहीत तेव्हा नक्की आई वडिलांनी काय करावं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या व्हिडिओना भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे आपल्या आयुष्यामध्ये कधीकधी एक असं वळण येतं जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची आदलाबदल होऊ लागते तुम्ही दशके मुलांच्या संगोपनामध्ये घालवली त्यांना सांभाळलं त्यांना योग्य मार्ग दाखवला आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिले पण मग एक दिवस तुम्हाला जाणवते की काहीतरी बदललेलं आहे कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नाहीत किंवा मग कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही काही ओझे आहात आणि हे खूप दुःख देणारं असतं जर तुमची मुलं तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाहीत ज्याचे तुम्ही हकदार आहात तरी ते या गोष्टींचा तुम्हाला त्रास होऊ शकतो राग देखील येऊ शकतो तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले आहे ते सर्व जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिले पण सत्य हे आहे की रागाने काहीही बदलत नाही उलट रागाने गोष्टी आणखी बिघडतात याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे एक असा मार्ग ज्या योगे तुम्ही वाद न करता नाराजी न करता भांडण न करता पुन्हा सन्मान प्राप्त करू शकता आज मी तुमच्यासोबत असे सहा मार्ग तुम्हाला सांगणार आहे जे मार्ग तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुलं तुमची किंमत करत नाही हे बदल छोटे वाटू शकतात पण त्याचा प्रभाव खूप खोल असतो काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांच्या नजरेमध्ये सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया पहिली गोष्ट मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा म्हणजे मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणे वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जातात कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता हो म्हणता तेव्हा पण जेव्हा मन नाही म्हणत असतं तुमचं आरोग्य आणि गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देता फक्त या आशे नाही की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील अधिक समजून घेतील पण कटू सत्य हे आहे है की जितके तुम्ही त्यांच्यामागे धावता तितके ते तुमचा सन्मान कमी करू लागतात सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही सन्मान आत्मसन्मानाने मिळतो जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता प्रत्येक वेळी गप्प बसता तर तुम्ही त्यांना हे शिकवत आहात की तुमच्या भावना कमी महत्त्वाच्या आहेत आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणं सोपं वाटतं मी एका महिलेला ओळखते त्या ताई ज्या त्यांच्या काळामध्ये खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या पण जशा जस जशा जशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचं नियंत्रण देऊन टाकलं त्या त्यांची ते दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत स्वतःचे मत ठेवत नसत इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती तेव्हाही त्यांनी एकदा असं सांगितलं माझी फक्त इच्छा आहे की कुटुंब एकत्रित राहावं पण झालं काय त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही त्यांना वाटत होते की आई तर प्रत्येक वेळी माफ करेल प्रत्येक गोष्ट मान्य करेल काहीही बोलणार नाही त्या ताई विचार करत होत्या की त्या शांतता टिकून ठेवत आहेत पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाहीत तर पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा तर हा आहे की तुम्ही स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज, गरज नाही सीमारेषा ठरवा गरज पडल्यास नाही म्हणायला सुद्धा शिका स्वतःचं मत मांडायला शिका अगदी त्यांना ते आवडलं नाही तरी सुद्धा कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतील आणि हळूहळू तोच सन्मान तुमचा परत येईल दुसरी गोष्ट वाद करू नका उदाहरण बना जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमान जनक वागतात तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते वाद करणे त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले किंवा जोर देऊन सांगणे की आता माझेही ऐका पण मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते जी वर्षानुवर्षांची चिडचिड वाचू शकते वाद कधीही उपयोगी पडत नाही जर विचार करा आतापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का सन्मान शब्दामुळे मिळत नाही सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही कसे उत्तर देता जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता तर तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे ते मानतात की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे अशी एक व्यक्ती आहे की जी एक निवृत्त शिक्षक आहे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता पण घरी त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती त्यांच्या सल्ल्यांकडे दुर्लक्ष केलं जाईल त्यांच्या चिंतेचा उपहास केला जाईल आणि जेव्हा ते काही समजवण्याचा प्रयत्न करत तेव्हा त्यांना हलक्यात घेतले जाईल सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिले वाद घातला आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला पण जितके जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला आता ते वाद करत नसत ते लक्षपूर्वक ऐकत असत त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणं थांबवलं आणि स्वतःला असं सादर करायला सुरुवात केली जसे की के आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत ते शांत आवाजात बोलत शहानपणाने हार जीत यांच्या भावनेशिवाय हळूहळू काय झालं त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली आता ते त्यांना एका अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे स्वीकाराचा भिकारी नाही ज्याला काही सिद्ध करण्याची गरज नाही जो स्वतःमध्येच ताकदवान आणि प्रतिष्ठेचं उदाहरण आहे जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्याची भीक मागत आहात तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानावरती ठाम राहता तेव्हा ते ते जाणवतात आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया माहिती उपयुक्त आहे असं लिहायला विसरू नका जेणेकरून मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात आणि जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा तुमचा पाठिंबा मला अजून असेच नवनवीन आणि चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रतिसाद देत असतो आता आपण पुढे बघूया तिसरी गोष्ट भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणं सोडून द्या वय वाढल्यावर शिकण्यासारख्या सर्वात कठीण धड्यांपैकी एक म्हणजे हे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवर अवलंबून राहू शकत नाही तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसंच प्रेम करतील सन्मान देतील पण जसं ते जाणू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे तसा नात्यांचा समतोल बदलत जातो सत्य हे आहे लोक अगदी आपली मुले देखील अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता प्रेम किंवा मग लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझ होऊन बसतं आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात ते दूर जाऊ लागतात तुमच्याशी असहिष्णू किंवा चिडचिडीने वागू लागतात आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाने प्रेमाच्या मागे धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात मी एका अशा महिलेला ओळखते की त्या दयाळू आणि समर्पित आई आहेत त्यांनी आपलं सर्व काही मुलांसाठी समर्पित केलेलं आहे पण जसजसं मुलं मोठी झाली त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये व्यस्त झाली त्यांनी स्वतःला दररोज फोनजवळ बसलेली त्या सापडत फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखादं मूल फोन करेल जेव्हा फोन येत नसे तेव्हा त्या स्वतः फोन करीत बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त प्रत्येक वेळी असंच म्हण तुमची खूप आठवण येते तुम्ही भेटायला आल्या असता तर बरं झालं असतं आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत पण यामुळे मुलं जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागले त्यांचे फोन कॉल प्रेमाचे नव्हते तर एक जबाबदारीसारखे वाटू लागले मग एक दिवस त्या ताईंनी काय केलं काही बदल करून बघितला त्यांनी वाट पाहणं थांबवलं त्यांनी आधी फोन करणं बंद केलं आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली नवीन छंद जोपासले मैत्रिणींसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला शिकल्या आणि मग काहीतरी आश्चर्यकारक घडले मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली त्यांना वेळेची किंमत कळू लागली आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी व्यक्ती दिसायला लागली जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे इथे धडा साधा आणि सोपा आहे जितके कमी तुम्ही तुमच्या तुम्ही तुम्ही मुलांकडूनही अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचे वाटवून देतील तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता तेव्हा ते, ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही तर खरी प्रशंसा म्हणून करायला लागतील चौथी गोष्ट सीमा ठरवा आणि त्यांचं पालन करा मुले पालकांचा सन्मान का करणे सोडतात याचं एक मोठं कारण म्हणजे पालक त्यांना तसं करू देतात जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवून देतील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत तर ते पुन्हा पुन्हा असंच करतील याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसे आहेत तर सत्य हे आहे की लोक विशेषतः कुटुंबातील सदस्य तुम्हाला तशी वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं की भांडावं याचा अर्थ आहे शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणं की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही आणि याहूनही महत्वाचं म्हणजे जेव्हा कोणी सीमा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका तर स्पष्टपणे तुमचं म्हणणं मांडा मला एका सज्जनाची गोष्ट आठवते एक निवृत्त व्यापारी त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली होती पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांचा विषय येतो तेव्हा ते संकोच करत मुलं त्यांचं बोलणं तोडत त्यांच्या चिंतेची थट्टा करत इथपर्यंत की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीचीही टीका करत सुरुवातीला हे सगळं सहन करत राहिले ते त्यांनी स्वतःला सांगितलं यावर वाद घालणं योग्य नाही पण जसा जसा वेळ गेला त्यांना जाणवलं की प्रत्येक वेळी जेव्हा गप ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असे वागणे स्वीकार्य आहे एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला जेव्हा त्यांचा मुलगा त्यांचं बोलणं तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरामध्ये सांगितलं मी तेव्हाच बोलेल जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल पण सन्मान गरजेचा आहे आणि जेव्हा दोघांनी पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवू शकत नाही आणि मग काय झालं सुरुवातीला मुलांनी विरोध केला पण हळूहळू त्यांना समजलं की वडील आता मागे हटणारे नाहीत आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्व देतो जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो जर तुमची मुलं तुम्हाला सन्मान देत नाहीत तर स्वतःला हा प्रश्न विचारा तुम्ही त्यांना तसे करू देत आहात का कारण जर तुम्ही सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवू शकत नाही आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि इथपर्यंत आला आहात तर कमेंट बॉक्समध्ये या गोष्टी उपयुक्त वाट वाटतायत असं लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच देखील करा तुमचा पाठिंबा मला आणखी चांगले प्रेरणादायी कंटेंट तयार करण्यासाठी प्रेरित करत आहे आता पुढे बघूया पाचवा टप्पा जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणं थांबवा सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणं हे त्याची कदर करत नाहीत आणि पालक म्हणून आपण ते अनेक अनेकदा अनुभवतो आपण विचार न करता आपला वेळ देतो आपली ऊर्जा लावतो भावनिक आणि आर्थिक मदत करतो इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात की जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेने पाहिलं जातं पण सत्य हे आहे जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मागायला लागतात आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही उलट गोंधळ आणि नाराजी वाटते मी एका अशा सज्जनाला ओळखते असे वडील जे नेहमी त्यांच्या मुलांसाठी उदार राहिले आहेत जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा तेव्हा त्यांनी आर्थिक मदत केली आपलं काम सोडून प्रत्येक वेळी मदतीसाठी धावले इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांच्या अनुकूल बनवला पण बदल्यात काय मिळालं आभार नाही तर तक्रारी मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला व्यक्ती मानलं आणि जेव्हा एक दिवस त्यांनी स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुले व्यस्त होती मग एक दिवस त्यांनी बदल केला त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत आहे करत नव्हते आणि सर्वात महत्वाचं आता गरज पडल्यावर नाही म्हणू लागले होते सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही पचला नाही त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का नाही राहिले पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं आता मुलांनी वेळ द्यायला सुरुवात केली त्यांच्या मदतीचे कौतुक करायला सुरुवात केली का कारण आता त्यांना जाणवू लागलं की वडिलांची उदारता अनंत नाही तर ती एक भेट आहे हमी नाही जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं तुमच्या वेळेचा प्रयत्नांचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाहीत तर एक पाऊल मागे घ्या स्वतःला विचारा तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का आणि जर हो तर विचार करा जर तुम्ही देणं थांबवलं तर काय होईल कारण जेव्हा तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे तेव्हा लोकही त्याकडे तशाच दृष्टिकोनाने पाहू लागतात सहावी गोष्ट तुमचं जग फक्त मुलांच्या भोवती गुंफू नका जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे त्यांना हे दाखवणं की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरत नाही पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविकच आहे त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबुन बिंदू बनवणं देखील स्वाभाविक आहे पण जसं जसं वय वाढतं तसं हा समतोल बदलू लागतो आणि जर तुम्ही तुमचं आय। आयु संपूर्ण आयुष्यभक्त मुलांनाच सर्व काही मानून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तींप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काही शिल्लक नाही लोक त्यांचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू असतो स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात जर तुमची मुले हे जाणवू लागली की तुम्ही त्यांना तुमच्या मनोरंजनासाठी ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागतं आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात त्यांचं स्वतंत्र अस्तित्वच राहत नाही एका महिलेला मी अशा ओळखते ज्यांचं वय अठ्याहत्तर वर्ष आहे आणि त्या विधवा होत्या पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलांमध्ये गुंतवली सतत फोन करणं न विचारता सल्ला देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुलं तो रिकांपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे त्यांना झाला होता पण यामुळे मुलं जवळ येण्याऐवजी आणखी दूर जाऊ लागली भेटी कमी झाल्या फोनवरील संभाषण सुद्धा कमी झाली आणि आधीपेक्षा अधिक त्यांना एकटं वाटू लागलं त्यांनी एक, एक निर्णय घेतला त्या एका पुस्तक समूहामध्ये सहभागी झाल्या मैत्रिणींसोबत प्रवासाला जाऊ लागल्या त्यांच्या परिसराच्या सामुदायिक केंद्रामध्ये सेवा देऊ लागल्या आणि सर्वात महत्वाचं त्यांनी त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू मुलांना बनवलं बनवणं थांबवलं आणि मग काय चमत्कार सांगायचा मुले स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागले जाणून घ्यायला लागली की आई काय करत आहे त्यांना त्यांची स्वावलंबशीलता प्रेरणादायी वाटू लागली त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला सुरुवात केली जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाही तर स्वतःला हा प्रश्न विचारा ते तुम्हाला एका संपूर्ण उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्य व्यक्तीप्रमाणे पाहतात का की फक्त त्यांच्या लक्षाची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगत आहात तेव्हा ते तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल माहिती उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका तुमचा पाठिंबा मला अजून अर्थपूर्ण प्रेरणादायी कंटेंट बनवण्यासाठी नवीन ताकद देत असतं आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येत नाही सन्मान मिळतो तो हे दाखवून तुम्ही कोण आहात तुम्ही कसे जगता आणि तुम्ही काय सहन करता जर तुमची मुलं आता कमी काळजी घेतात कमी लक्ष देतात किंवा मग कमी सन्मान दाखवतात तर तुमची ऊर्जा रागात वाया घालवू नका त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन ब बदला त्यांच्या स्वीकृतीच्या मागे धावणं थांबवा कारण जितके कमी तुम्ही ती स्व इच्छा कराल तितक्या सहजतेने ते तुम्हाला मिळेल स्वतः उदारण बना कारण तुमची प्रतिष्ठा तुमच्या आवाजापेक्षा अधिक बोलते भावनिक अवलंबित्व सोडा कारण जितके तुम्ही आत्मनिर्भर व्हाल तितकेच ते तुमच्या उपस्थितीची कदर करतील सीमा ठरवा कारण लोक तसेच वागतात जसे तुम्ही त्यांना परवानगी देता बिना कदर मिळवता देणे थांबवा कारण जेव्हा उदारतेला अधिकार समजलं जाऊ लागतं तेव्हा तिचं मूल्य हरवतं आणि सर्वात महत्वाचं तुमचं स्वतःचं स्वतंत्र जीवन घडवा कारण लोक त्यांचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा उद्देश स्वतःचा आनंद आणि स्वतःची ओळख असते जर तुम्ही हा बदल केला तर एक चमत्कारिक गोष्ट घडेल तुमची मुलं तुम्हाला एका नवीन नजरेने पाहू लागतील आता तुम्ही त्यांना वाटणार नाही की तुम्ही कोणाच्या प्रतीक्षेत बसलेले वृद्ध आहात तर असं व्यक्ती दिसाल की जे स्वतःच्या प्रतिष्ठेने स्वतःचा सन्मान मिळवतात आणि हळूहळू तोच सन्मान परत तुमच्याकडे येईल कारण तुम्ही तो मागितला नाही तर कमावला आहे आज आमच माझ्यासोबत जोडले राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे आम्हाला तुमच्याकडून हे ऐकायला आवडेल की हा व्हिडिओ नक्की कसा होता तुम्ही हे बदल तुमच्याही आयुष्यामध्ये घडवणार का व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे धन्यवाद